थांबा, थांबा. जय जय श्रीराम.
आपला वापर करतात, काम कोणी
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
तुला काय?
काय नाही, जाऊ दे आपल्या.
भारत माता की जय. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज जितेंद्र आव्हाड ह्या निर्लज्ज आमट्यानी प्रभू श्रीरामाबद्दल एकेरी भाष्य वापरलं आणि प्रभू श्रीरामांवरती आरोप केलेत की राम हे मांसाहारी होते. तर मी जितेंद्र आव्हाडला सांगू इच्छितो, निमंत्रण पण नाही तुमच्या पक्षाला ना, पक्षा श्रेष्ठीला नाही, तू तर कुठंच हारला, कुठं कोणत्या बियात जाऊन बसले, तुझा ठेपा पण नाही. जो कोणी जितेंद्र आव्हाडला चपलीना मारीन, एकच काना माग मारा किंवा लांबून फेकून मारा, त्याला 1 लाख रुपये नगर समस्त हिंदू समाजातर्फे, माझी शिवसेना युवा सेनेतर्फे त्यांना 1 लाखाचं बक्षीस आपण जाहीर करतोय. कुणी मारा, लांबून चप्पल मारा, काही अडचण नाही. आणि जर जितेंद्र आव्हाड नगरमार्गी जर पुन्हा मुंबईला मुंबऱ्याला जाणार असेल तर मी स्वतः ग्वाही देतो, जितेंद्र आव्हाडची गाडी आडून जितेंद्र आव्हाडची गाडी फोडून टाकू आम्ही, यात कुठलाही संशय नाही. काय असेल त्या केशी भानगडी आम्ही घ्यायला तयार आहेत. म्हणजे प्रभू श्रीरामाला तू जर उद्धट भाषेत बोलत असेल, तुझी कुठलीही गय केली जाणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.